नमस्कार, मी Rahul Kulkarni. दीपक काटेबद्दल श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी निसंदिग्ध शब्दामध्ये सांगितलं की तो आमच्या पक्षाचा कार्यकर्ता आहे, परंतु प्रविण गायकवाड यांच्या संदर्भामध्ये जी कृती झाली त्याला अजिबात आमची मान्यता नाही आहे आणि असं भारतीय जनता पार्टी करणार नाही, कपटी राजकारण करण्यावरती आमचा विश्वास नाही. त्यामुळं फेस व्हॅल्यूवरती जात आपण असं म्हणूया की दीपक काटेला काही भारतीय जनता पार्टीनं फूस लावलेली नाही आहे किंवा जन्मजय भोसले ज्यांची खरी तर ती जबाबदारी होती की भलेही तो बंद दरवाजा आडचा म्हणजे बंदिस्त असलेला कार्यक्रम होता, तरीही जे मला सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सांगतायत अतुल कुलकर्णी, तर त्यांनी ह्या संदर्भामध्ये पोलिसांचं संरक्षण घेणं किंवा तशी कल्पना देणं गरजेचं होतं. एक दुसरं, जेव्हा कार्यक्रम सुरू होता तेव्हा प्रविण गायकवाड यांच्याबद्दल अशी गोष्ट घडते आहे हे लक्षात आल्यानंतर त्यांना मान सन्मान देऊन योग्य त्या ठिकाणी घेऊन जाणं झाल्या प्रकाराबद्दल, कारण पुन्हा पंढरपूरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये शंभर एक कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन प्रवीण यांच्यावरती फुलं उधळली, दुग्धाभिषेक केला, देश की ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड अशा घोषणा दिल्या. हीच कृती जन्मजय भोसले यांना तिथेही करता आली असती आणि त्यामुळं एक प्रकारे जो चुकीचा संदेश तिथे गेला की संयोजकांनीच बोलवलं, कारण जन्मजय भोसले यांनीच आपल्याला गाफील ठेवलं असा आता प्रविण गायकवाड यांचा भाव आहे आणि तसा त्यांनी ते व्यक्त पण केला आहे, बोलून दाखवलं त्यांनी. त्यामुळे ही गोष्ट त्यांना टाळता आली असती. प्रश्न आहे तो भाजपचा. आपण असं मान्य करू की भारतीय जनता पार्टी ही अशा पद्धतीच्या राजकारणावरती विश्वास ठेवत नाही आणि त्यांनी कपटीपणानं ते केलं नाही, तरीसुद्धा भारतीय जनता पार्टीनं एकमात्र गोष्ट केलेली आहे आणि त्या गोष्टीबद्दल भारतीय जनता पार्टी कसं पापक्षालन करते ते बघावं लागेल. ती गोष्ट अशी आहे की महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी आल्यानंतर श्री देवेंद्र फडणवीस यांनी असं सांगितलं की महाराष्ट्रातली राजकीय संस्कृती बिघडली आहे आणि ती आम्हाला दुरुस्त करायची आहे. त्याची सुरुवात त्यांनी आपल्या स्वतःच्या पक्षापासून करायला पाहिजे, कारण हा जो दीपक काटे आहे तो काही साधुसंत नाही आहे. तो ज्या सराटी गावचा रहिवासी आहे तिथे त्यांनी दोन हजार दहा साली स्वतःच्या चुलत भावाची शेतजमिनीसाठी झालेल्या वादातनं हत्या केली. त्यानंतर दहा वर्ष तो जेलमध्ये होता. आता खरं तर मला त्याचेही तपशील शोधायचे आहेत की तो तीनशे सात आणि तीनशे दोन म्हणजे जीवे मारण्याचा प्रयत्न करणं आणि प्रत्यक्ष जीव घेणं अशा दोन्ही कलमांतर्गत गुन्हेगार ठरला आहे. एका प्रकरणामध्ये त्याला जन्मठेप झालेली आहे आणि म्हणून हा बाहेर कसा आला, जन्मठेप जर याला झाली असेल तर, की हा पॅरोलवरती होता, नंतर काही भानगडी करून बाहेरच राहिला आहे, असं सगळं आहे. आणि हा भारतीय जनता पार्टीसाठी कलंक का आहे, तर त्यांनी मधल्या काळामध्ये काही आंदोलनं केली, कारण त्या आंदोलनाला मी खूप एक्सटेन्सिव्हली कव्हर केलं होतं की जेव्हा सोलापूरमध्ये युनिट असलेलं पण पिंपरी चिंचवडचे जे मालक आहेत त्यांची चाळीस पन्नास वर्षापासूनची संभाजी बिडी जी आहे त्या संभाजी बिडी संदर्भामध्ये दीपक काटेनं आंदोलन केलं. ते तीन चार महिने चाललं, त्यांनी धमक्या दिल्या आणि त्याची बहुतेक हीच गुन्हेगारी पार्श्वभूमी लक्षात घेऊन त्यावेळेला संभाजी ब्रिगेडवाल्यांनी, माफ करा, संभाजी भिडेवाल्यांनी संभाजी बिडी हे नाव बदलायचं ठरवलं आणि त्यांनी ते नाव बदललं पण. आणि तेव्हाही ते असं म्हटलं होतं की संभाजी या नावामागे आमचा असा काही भाव नाही की कुणाचा तरी अवमान व्हावा. का एका प्रेक्षकांनी मगाशी असं म्हटलंय की मराठा इन्फंट्री, जाट इन्फंट्री, महा रेजिमेंट किंवा अगदी आपल्याकडचे जे महानुभाव व्यक्ती आहेत त्यांना आपण एकेरी नावाने संबोधतो, कारण त्यांच्याविषयी आपलं प्रेम असतं. अर्थात तेवढी सहिष्णुता आपली संपलेली आहे, कारण कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठाला शिवाजी विद्यापीठाचं नाव बदलून छत्रपती शिवाजी विद्यापीठ करावं अशी मागणी काही संघटनांनी केला आणि त्याला कोल्हापूरकरांनी ठाम विरोध केला. अगदी जयसिंगराव पवार जे ज्यांना मी असं मानतो की ते मला वेळोवेळी अनेक प्रसंगामध्ये योग्य ती दिशा दाखवण्याचं ऐतिहासिकदृष्ट्या असलेल्या तथ्याबद्दल मी बोलतोय, ते काम करत असतात. तर त्यांनी सुद्धा सांगितलं की काही गरज नाही आहे छत्रपती शिवाजी विद्यापीठ म्हणायची, आमचं प्रेम आहे शिवाजी महाराजावरती आणि आम्ही शिवाजी विद्यापीठच म्हणू. पण या दीपक काटेनं त्या संभाजी भिडेचं नाव बदलायला बिडीचं नाव बदलायला भाग पाडलं आणि ते संभाजी भिडे नाव गेलं. आता हा प्रविण गायकवाड यांना ह्यापूर्वीसुद्धा चार पाच वेळेला म्हणत होता की तुम्ही संभाजी ब्रिगेडचं नाव बदलून एकतर धर्मवीर संभाजी ब्रिगेड करा किंवा छत्रपती संभाजी ब्रिगेड करा. त्यामुळे त्याचं आधीचं आंदोलन लक्षात घेऊन भारतीय जनता पार्टीनं त्याला उचकवलंय असं मानायचं काही कारण नाही. फेस व्हॅल्यूवरती मी सांगतो, भलेही प्रविण गायकवाड यांनी अशी आता मांडणी केली आहे की संभाजी ब्रिगेड आणि बामसेफ या संघटना संपवाव्यात असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं नागपूरमध्ये झालेल्या एका बैठकीमध्ये म्हटलं, पण संभाजी म्हणजे ब्रिगेड असेल किंवा बामसेफ असेल अशा संघटना काही काही संपत नसतात आणि तशा सं संघटना संपवणं हे वैचारिक काम असतं. त्याच्यासाठी कुठल्या कार्यकर्त्याला मारहाण करावी वगैरे असं काही संघानं केलं असेल तर ते माझ्या ऐकवात नाही आहे. आणि एकूणच प्रविण गायकवाड यांची जी मांडणी आहे पुरोगामी, त्याच्यात आत्ताचं त्यांचं जे नेरेटिव्ह आहे ते फिट बसतं. असं असूनही भारतीय जनता पार्टी कुठे चुकली आहे तर जानेवारी महिन्यामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये हा जो दीपक काटे आहे हा लोहगाव विमानतळावरून कुठेतरी विमान प्रवासासाठी निघाला होता. त्यावेळेला सी एस एफनं त्याच्या बॅगची तपासणी केली तेव्हा त्याच्या बॅगमध्ये काडतुसं सत्तावीस आणि दोन देशी कट्टे सापडले आणि त्याच्यानंतर त्यांनी असा आव घेतला, कारण सी एस एफने लगेचच त्याला डिटेन केलं, त्याच्यावरती कारवाई झाली. परंतु त्यांनी म्हटलं की अहो हे माझे नाहीच आहेत, माझ्या बॅगमध्ये कुणीतरी ठेवले होते, कोण विश्वास ठेवणार.
जेव्हा तुमचा भारतीय जनता पार्टीचा युवा मोर्चाचा हा पदाधिकारी लोहगावसारख्या लष्करीदृष्ट्या अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या विमानतळावरती शस्त्र घेऊन जाताना पकडला जातो, तेव्हाच आता जे चंद्रशेखर बावनकुळे म्हणतायत की त्याचं कृत्य योग्य नाही वगैरे, तेव्हा भारतीय जनता पार्टीनं ह्या गणंगाला बाजूला का नाही केलं? जर तुम्हाला महाराष्ट्रातली राजकीय संस्कृती सुधारायची असेल तर सुरुवात भाजपनं स्वतःपासून केली पाहिजे. भारतीय जनता पार्टी कोणी एकेकाळी खूप वैचारिक वगैरे पक्ष होता आणि अर्थात तशा वैचारिक प-, बांधणीच्या जोरावरती आपण निवडणुका जिंकू शकत नाही. भलेही असे लोक गोळा करून आकडे आणले की मग आपण आपला उजव्या विचारसरणीचा अजेंडा पुढं रेटत राहू, असं एकूण भारतीय जनता पार्टीचं महाराष्ट्र आणि देशपातळीवरचं राजकारण आहे असंही मान्य केलं तरीसुद्धा ज्या सत्ताधारी घटक पक्षामध्ये या दीपक काटेसारखे लोक असतात की जे गुंडपुंड आहेत असं आता सर्वसाधारणपणे लक्षात येतं, तेव्हा तुम्ही त्यांना पक्ष पदाधिकारी कसं काय बनवू शकता? बरं, त्याला बनवल्यानंतर त्याचे आणि आता अशा गुन्हेगारी टोळ्यांचे संबंध आहेत हे लक्षात आल्यानंतर त्याला पदाधिकारी बनवून त्याची पाठराखण पण करतात. त्यामुळं आता प्रविण गायकवाड यांना की जे अलीकडच्या काळामध्ये मराठा समाजाच्या आंदोलनातून बाहेर पडून मराठा सम तरुणांनी उद्योजक बनावा अशा भूमिकेप्रत आले होते आणि मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भातली त्यांची पूर्वीची मांडणी बाजूला ठेवून ओबीसी आणि मराठा असा एक ताण नको त्या पद्धतीनं तयार होतो आहे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या निमित्तानं अशी एक मांडणी करत होते, जी मांडणी बहुतांश वेळेला अगदी सत्ताधारी घटक पक्षाची पूरक आहे अशीही टीका त्यांच्यावरती झाली होती. अशा प्रविण गायकवाड यांनी मधल्या काळामध्ये काही भूमिका घेतल्या. मोहिते पाटील कुटुंबातल्या सदस्याला शरद पवार यांच्याकडे घेऊन येणं आणि विजयसिंह मोहिते पाटलांनी राष्ट्रवादी काँग्रेस सोडली तेव्हा त्यांचा अजित पवारांच्या बरोबर वाद होता, कारण सोलापूर जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद हे मोहिते पाटील गटाला हवं होतं. त्यावेळेला नंतर आमदार झालेले संजय काका शिंदे यांना ते त्यांनी दिलं, म्हणजे संजय मामा माफ करा, तर ते अजित पवारांनी केलं होतं. तेव्हापासनं मोहिते पाटील घराणा शरद पवारापासून दुरावलं. आत्ता त्यांना पुन्हा शरद पवारांबरोबर एकत्रित करण्यामागे प्रविण गायकवाडांनी महत्त्वाची भूमिका बजावली. जसं कोल्हापूरचे शाहू महाराज आहेत, त्यांनी लोकसभेचं तिकीट घेऊन निवडणूक लढावी असं प्रयत्न प्रविण गायकवाड यांनी केले. पण अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीसाठी अनुकूल काम करणारे शेकडो कार्यकर्ते असतील. अशा कार्यकर्त्याबद्दल समज गैरसमजातनं अशी कृती जर कुठल्या व्यक्तीनं केली असेल, कारण ब्रिगेडचं असं म्हणणं आहे की आम्हालाही अडचण नाही छत्रपती संभाजी महाराज म्हणायला, परंतु तशा पद्धतीचं रजिस्ट्रेशन धर्मदाय आयुक्त कायद्यानुसार एका दुसऱ्या संघटनेचं झालेलं असल्यामुळं आता आम्हाला तशा पद्धतीचं नव्याने रजिस्ट्रेशन करून घेता येणार नाही. मला आठवतं की अण्णा हजारे यांनी भ्र जन आंदोलन जे भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन उभारलं होतं, त्याची जी संस्था रजिस्टर्ड केली त्या रजिस्टर्ड केलेल्या संस्थेसारखी इतर काही संस्थेची नावं होती, त्या नावाला अण्णा हजारे यांनी खुद्द विरोध केला होता. त्यामुळे प्रविण गायकवाड जे म्हणतायत त्याच्यात त्यांची संघटना जी म्हणते त्याच्यामध्ये कायद्याचा आधार आहे. पण चुकली आहे भारतीय जनता पार्टी की ज्यांनी ह्या दीपक काटेसारख्या व्यक्तीला की ज्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे त्याला नुसतंच जवळ नाही केलं, त्याला पदाधिकारी केलं आणि तो लोहगावसारख्या विमानतळावरती शस्त्र घेऊन जाताना पकडल्यानंतरही त्याला पक्ष पदाधिकारी कायम ठेवलं आणि ही फार मोठी चूक आहे. महाराष्ट्राची राजकीय संस्कृती अशाने सुधारणार नाही, बिघडणार आहे. थांबूया आपण इथे.